सो नमस्कार मित्रांनो, आता परत आम्ही चाललो आहोत आता लांजा या गावी आणि आम्हाला आमचे सर घेऊन चालले आहेत लांजा गावी फिरायला.
लांजा पीक
ह्या लावलो.
मागे पण आम्ही आहेत, समजलं काय?
नाही नाही नाही.
हा बोला.
तर मग दिगंबर साहेब, तेजस्विनी मॅडम.
थांबवा इकडे मला, इकडे मला थांबवा.
मित्रांनो, आता आम्ही चाललो लांजा ह्या गावी. हे आमची पूर्ण टीम चालली. लय मेहनत केली आमच्या टीमने आज.
7,000चे.
7,000.
<laughs> ओके, आता <clears throat> काल भांबेड गाव बघितलं, आज लांजा. हा
एकदम.
<laughs> बघूया. आपली कोकणाची ही मजा आहे ना फार वेगळी आहे. त्यात अजून आमची मजा वाढवली आमच्या सरांनी. खास आमच्यासाठी गाडी घेऊन आले.
युट्यूबवर युट्यूबवर आता सरांचा
हा
आमचं युट्यूब बघून, चॅनल बघून आले गाडी.
हो. <laughs>
खास नाही आता गावात.
ओके, आता चला.
हे बघा, पुलाच्या पुढे राईट आहे.
हा दादा, आम्ही बाईक नाही गेलो,
काल आम्ही इकडनंच गेलो होतो.
बरोबर ना? हा राईट ना?
हो, हाच राईड आहे.
हाच राईट आहे.
आता आम्ही चालला लांजाक. आम्ही आमच्या एका सराकडे थांबला होता. ए तेजस्विनी आणि आमचे सर चालवतात गाडी. सर बघा, तोंड दाखवा सर. हे बघा, हे बघा, मस्त गाडी चालवतो.
हा पुढे.
अतिशय अनुभव, जुना अनुभव असलेला व्यक्तिमत्व. प्रत्येक गोष्टीत मोठा मोठा अनुभव घेतलाय माणसाने. घाटात गाडी कशी काढायची या माणसाला चांगली माहीत आहे. जरा हळू गाडी ने प्लीज. ऑलरेडी ओकी ओकी झाली ती माझी, होता होता थांबली आहे. बघा मित्रांनो, जबरदस्त वातावरण आहे गावचं.
हे नितीन सरांचे हे प्लॉट आहेत सर.
कोण येतील सर?
शिवकुमार सर, नितीन सर आहेत ना, मिलिंद सरांचे भाऊ, त्यांचे प्लॉट आहेत. एने प्लॉट हे विकतात ते करून ना, मिलिंद सरांचे भाऊ नितीन सर.
मित्रांनो, मगासपासून आम्ही एवढे फिरतोय, कधी पुसतोय काय माहिती.
आता आम्ही दोघंच आहे.
हां, सध्या आता आम्ही दोघंच राहिलो.
मी आणि सर.
एकाला सोडला, दुसऱ्याला सोडला आणि त्यांना परत पिकअप करायचं आहे. हे बघा, लांजाचा इथे काम चालू आहे. फार मोठं काम चालू आहे, दाखवतो तुम्हाला. जो हा टर्न आहे ना मेन, मला माहीत नाही किती जणांना माहिती असेल. तिथे बघा किती मोठं काम चालू आहे. बापरे. हा काय आम्हाला जायला देत नाही पुढे. तो रस्ता पण लहानच आहे. थांब, चल चल चल, ऑन दे.
ठीक आहे.
हाय, मस्त ड्रायव्हिंगचा आनंद घेतोय गोवा एक्सप्रेस हायवेवर. मस्त काम चालू आहे गोवा एक्सप्रेस हायवे सध्या.
वा.
Enjoy my driving.
Yes yes yes, फार जुने ड्रायव्हर आहेत. आमचा जो मित्र आहे मंदार रसाळ साहेब, यांच्या क्लबवरती, जो न्यूट्रिशनचा क्लब आहे तिकडे, आणि तुम्हाला मी दाखवतो क्लब, न्यूट्रिशनचा क्लब. या आहेत मंदार रसाळ यांच्या वाईफ धनिकार. हा आहे न्यूट्रिशनचा क्लब. रसाळ सर आहेत ना आपले ग्लोबल एक्सपान्शन टीम, त्यांच्या क्लबला त्यांच्या वाईफ शिवकुमार सर, डॉक्टर एकलुरे साहेब आणि यांचे फ्रेंड.
माचलगाव राधाकृष्ण मंदिर.
तुम्हाला मी क्लब दाखवतो.
त्यांचे ब्लॉग्स आहेत, त्यांचे चॅनल आहे.
हे बघा, हा आपला जो हायवे आहे ना, मुंबई गोवा हायवे समोरच आहे, तिकडे यांचा क्लब आहे. आणि प्लस संध्याकाळच्या इकडे कराओके चालतं, गाणं पण चालतात. दाखवतो तुम्हाला. Very nice club, very nice club. Ekluri hospital. Okay, हे जे आमचे सर आहेत, हे ॲक्च्युली ह्यांचं हॉस्पिटल आहे आणि he is a dean of this hospital. And हे सरांचं हॉस्पिटल. सर स्वतः.
Welcome.
Thank you sir, thank you, thank you. Actually लांजामध्ये सर्वात मोठं हॉस्पिटल आहे सर.
म्हणजे सोनोग्राफी रूम आहे.
तुमचं?
सोनोग्राफी आणि 2D echo.
Okay.
सरांच्या ओळखीने फर्स्ट टाइम रूममध्ये
वा,
2D echo sonography.
इकडे होतं ना.
तिकडे मेडिकल त्या साईडला आहे. हा आमच्या इकडे एक्सरे रूम आहे. Okay, x ray room ना.
x ray room लांजा राजापूरमध्ये सगळ्यात मोठं मशीन आपले 300 mmचं, बाकी सगळीकडे असतात हे 100 mmचे असतात.
ओके सर, लांजामध्ये सर्वात मोठी मोठी मशीन तुमच्याकडे आहे.
हे लांजा राजापूरमध्ये सगळ्यात मोठं मशीन 300 mm.
अरे बापरे, हे बघ.
Digital console वगैरे.
ओके, नाईस. मित्रांनो, तुम्ही बघू शकता लांजातलं सर्वात मोठं हॉस्पिटल आहे एकलुरे सरांचं.
कॅज्युअल्टी अपघात विभाग,
ओके, या.
Central monitor, ECG,
okay
OT attach आहे.
ओके, याला अटॅच आहे का? Operation theatre. Okay, नाही, ऑपरेशन थिएटर आहे.
या OTला अटॅच माझी केबिन केली आहे.
ओके, तुमची केबिन इकडे आहे. वा, सरांचे केबिन. नाईस, खूपच छान. Thank you sir.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आपला stock
आणि okay,
Herbal लाईफचे stock.
oh my God,
खतरनाक.
wow, हा खरा खजिना आहे सरांकडे. <laughs> Real health. नाही sir, thank you sir. Okay, ही सरांच्या वडिलांची केबिन, ज्यांचं ऑलरेडी ते आधी इथं आधीपासून डॉक्टर आहेत.
6 7 1979,
1979, बापरे, म्हणजे बरीच वर्ष सर्व्हिस इकडे प्रोव्हाइड करतात सर.
45 years. Lanja Rajapur Panchkroshi हे हो, एकलुरे ब्रँड, त्यामुळे 45 वर्ष.
मग तेव्हापासून सर इकडेच लांजामध्येच ना सर तुमचे? त्यामुळेच आहे. वा,
Congratulations.
Thank you, thank you, thank you for visit.
thank you sir, thank you for inviting us sir. It's our pleasure.
General ward आहे त्या साईडचा.
Okay,
Shivakumar sir, तुमच्या निमित्ताने मला हॉस्पिटल कळलं. मी इतके hospital नाही फिरले.
wow, हे जनरल वॉर्ड आहे इकडे.
चाललंय सेंट्रल लोक सगळीकडेच आहे.
हे वेळ एक्सेल फक्त मला माहिती आहे.
Okay, that's good. Okay sir, हे जनरल वॉर्ड आहे sir.
आणि स्पेशल रूम Entry
Okay, good.
Common toilet bathroom. Special room किंवा व्हिजिटर्स डॉक्टर्स येतात आमच्याकडे
Right
Kolhapur, रत्नागिरीचे कन्सल्टंट्स येतात, आर्थो स्पायनल सर्जन, त्यांना आम्ही OPD म्हणून घेतो.
right, हां हां,
अटॅच आहे,
ओके,
अटॅच आहे.
जे तुम्ही बाहेर ना बोलवता स्पेशलिस्ट त्यांच्यासाठी.
हां, व्हिजिटिंग consultants असतात ना.
Right right.
मेडिकल पण नाही माहिती तुम्हाला, तिकडून यायची मी.
वा,
Internal entry.
हे सरांचे पूर्ण मेडिकल आहे. Really good, amazing. Thank you sir for inviting us.
Yes, thank you, thank you.
<laughs> असं कधी बघता नाही एवढं आलं जवळून. आलो आफ्टर हॉस्पिटलची भेट झाल्यानंतर इथे आलो हॉटेल आहे या. सर आम्हाला घेऊन आले आहेत actually, Eklore sir. Nice hotel, very nice. Wow. Actually आम्ही आज एवढी मजा केली, एवढी मजा केली. मला ह्या मॅडमबरोबर गायला मिळालं, सरांबरोबर मला गायचा मौका मिळाला. आमच्या सरांनी आमचं रेकॉर्डिंग केलं, त्यामुळे sir thank you very much.
Thank you.
It was very nice pleasure to meet you personally after long time and plus visit your hospital sir.
Yes, it's our pleasure.
Very very nice sir. खूप छान हॉस्पिटल, खूप छान.
ठीक आहे, सूप मागवा काय सूप.
आता मी आलो आहोत तेजस्विनीच्या घरी, जे की आमचीच टीम मेंबर आहे आणि तिचं घर आहे वेरले. हे कुठे गावचं नाव काय दिगंबर? वेरले, वेरले ना? वेरले, वेरळ, वेरळ. वेरळला ते लांजाच्या जवळच आहे फार. मला तिचं मग घर खूप छान दाखवतो. हे तिचं घर तेजस्विनीचं. हे आमचे
हाय, हे आमच्या तेजस्विनी लांजेकर आहेत ना, त्यांचं गाव, त्यांचं घर, त्यांच्या घरी आम्ही आज व्हिजिट मारली.
साहेब लोक बसलेत, त्यांचं घर दिगंबर. हे अजून पण जुने.
त्यांच्या आईने आमचं रात्रीची जेवणाची व्यवस्था केली आहे.
ओके, आजची आमची, हां, आज आमची सोय इकडे आहे रात्री जेवणाची.
व्हेज आहे जेवण, व्हेज आहे. आम्ही सांगितलं व्हेज आहे म्हणून.
हे जुने वासे सगळे, हे आता लय बघून नाही मिळत. ढोलकी, तेजूचे वडील, जुनं घर, त्या मातीचं पुन्हा मातीची जमीन, मस्त घर आहे. हे तेजूंची आई दिसत नाही त्याच्यामध्ये प्रकाशामध्ये, त्यांची तेजूची आई आणि ही तेजू आम्हाला जेवायला वाढते. आजचं जेवण यांच्याकडनं रात्रीचं. देवारा. Nice. खूप छान. हे पुन्हा जुनेचा.
फोटो टाकले.
Very nice.
अरे मी तिथे नाही ग बाळा, माझ.
है किसे खबर, कोई
ते वाजवतात.
खतरनाक.